Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
श्रीराम नवमी निमित्त रवींद्र वाडेकर आणि प्रदीप पाटील क्रीडा मंडळ र गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिवकॉलनी, बाळद रोड, भडगाव, शिव उद्यान येथे करण्यात आले. या तपासणी शिबिरात हृदयरोग, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी शस्त्रक्रिया विभाग, नाक, कान, घसा, नेत्र तपासणी, स्त्रीरोग, जनरल मेडिसिन, अस्थिरोग, त्वचारोग, मानसोपचार तज्ज्ञ आदी रोगांवर उपचार, निदान, मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तालुक्यातील नागरिकांनी अधिकाधिक संख्येनं या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन शिबिराचे आयोजक रवींद्र वाडेकर, प्रदीप पाटील क्रीडा मंडळ, गोदावरी फाउंडेशनचे डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय आणि धर्मादाय रुग्णालय यांच्या वतीनं करण्यात आलं आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.